नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त साबुदाण्याचे पळी पापड बनवलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी अर्धा किलो साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी आहे ना अर्धा किलो साबुदाणा हा भिजवून घेतला. यासाठी लागणारा साबुदाणा हा मौसूद भिजवून घ्यायचा आहे. आणि पळी पापड बनवताना आता मी इथे अर्धा किलो साबुदाणा वापरलेला आहे, तर त्याच्या दुप्पट मी पाणी वापरणार आहे. तर समजा तुम्ही टोपाच्या किंवा वाटीच्या मापाने साबुदाणा घेत असाल तर त्याच्या दुप्पट एक टोप साबुदाणा घेतला तर 2 टोप तुम्हाला पाणी वापरायचं आहे साबुदाणा शिजवण्यासाठी. तर आता इथे मी अर्धा टोप पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर यात आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर 1.5 चमचा मी मीठ वापरलेलं आहे अर्धा किलोसाठी. आणि यात मी जिरे आणि चिली फ्लेक्स टाकून घेते. जर तुम्ही जिरे खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल, फक्त चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं पाणी उकळल्यानंतर. आणि चिली फ्लेक्स म्हणजे लाल मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत आणि त्या यात टाकल्या आहे. हिरवी मिरचीचाही वापर करू शकता. तर आता यात मी सर्व साबुदाणा टाकून घेणार. तर हा साबुदाणा सर्व टाकून घेतल्यानंतर हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि हा साबुदाणा ट्रान्सपरंट होस तर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा एकदम व्यवस्थित शिजलं गेला आहे आणि मिश्रण हे एकदम घट्टसर झालं आहे. हे मिश्रण एकदम पातळसर नाही करायचं आहे, नाहीतर साबुदाण्याच्या ज्या पापड्या आहेत त्या एकदम पातळ पातळ बनतात आणि मग त्या तळताना आहे ना तेलात टाकलं की लगेच करपतात. त्यामुळे थोडं जाडसरच असाव्यात. तर तुम्हाला आवडेल त्या आकारात लहान मोठ्या अशा पळीच्या साहाय्याने ह्या पापड्या अशा करून घ्यायच्या आहे, प्लास्टिकवर टाकून घ्यायच्या आहेत. आणि हे पापड आता जरा जाडसर वाटत असतील पण तळताना हे एकदम छान तळले जातील, अजिबात करपणार नाही. तर मिश्रण एवढंच दाटसर ठेवा, यापेक्षा पातळ करू नका. तर याप्रमाणे मी सर्व मिश्रणाच्या आता हे पापड करून घेते. तर थोड्या मोठ्या आकाराचेच मी पापड करून घेते आणि प्लास्टिकवरच हे वाळायला टाका. तर एकदम कडकडीत उन्हात आता मी हे सर्व पापड वाळवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम छान व्यवस्थित पापड हे आपले वाळले गेलेले आहे आणि आता हे तळायला घेतलेत मी. तर एकदम छान व्यवस्थित तळले पण जात आहेत. हे बघू शकता किती छान पापड फुलला आहे.
आणि याप्रमाणेच मी आता 4-5 पापड तळून घेणार आहे तिथे. तर तुम्ही बघू शकता एकदम दुप्पट असा हा पापड फुलतोय आणि अजिबात तेलकटही होत नाहीये. एकदम छान मस्त झालेले आहेत पापड. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.